नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर आज रामनवमीच्या पावन निमित्ताने प्रभाग क्रमांक दहा मध्ये नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा रस्त्याचे कामाचे भूमिपूजन माजी नगरसेवक माननीय श्री संतोष आप्पा तरे यांच्या प्रयत्नातून व माननीय आमदार श्री विश्वनाथ भोईर यांच्या आमदार निधीतून पार पडले.
माननीय संतोष आप्पा तरे यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक समाजोपयोगी कामे केली असून नागरिकांच्या अडचणी समजून घेत त्यांनी वेळोवेळी उपाययोजना केल्या आहेत. तसेच रामनवमीचे औचित्य साधत आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. हा रस्ता काशिनाथ तरे रिंग रूट इथपर्यंतचा रस्ता समावेश आहे. तसेच आर के नगर येथील रस्त्याचेही भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमात कल्याण पश्चिमेचे लोकप्रिय आमदार माननीय श्री विश्वनाथ भोईर साहेब यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन पार पडले. यावेळी शहर प्रमुख माननीय श्री रवी पाटील, माननीय विजय दरेकर, इतर मान्यवर, स्थानिक ग्रामस्थ, महिला मंडळ आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रस्त्याच्या कामामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून यासाठी नागरिकांनी संतोष आप्पा तरे व आमदारांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी नागरिकांना संबोधित करत सांगितले की मी कुठल्या प्रकारचा निधी कमी पडू देणार नाही. मी माझ्या इलेक्शनला जे शब्द दिले ते मी आज पूर्ण करत आहे आणि जोपर्यंत इथे रस्ता गटार व्यवस्थित होईल मी शब्द देतो. तसेच नागरिकांना पूर्ण सुविधा व त्यांचे समस्या जाणून काम करेल आणि संतोष तरे यांनी जो पाठपुरावा केला त्यांचे मी आभार देखील मानतो. असंच ते कार्य करत राहावे आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहे. यावेळी उपस्थित नागरिकांनी आमदार विश्वनाथ भोईर व माजी नगरसेवक संतोष पाथरे यांचे आभार मानले.
गणेशवाडी काशीनाथ तरे नगर येथे मागच्या टर्ममध्ये असतानाच नगरसेवक संतोष आप्पा तरे यांनी ह्या रस्त्यासाठी निधी मागितलेला होता आणि तो पाससुद्धा झाला होता, परंतु निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे आपण त्याचं काम करू शकलो नाही. आता आपली वर्क ऑर्डरसुद्धा आलेली आहे आणि मला वाटतं थोड्या दिवसात त्या कामाला सुरुवात होईल. ॲक्च्युली मला वाटलं की छोटा रस्ता आहे, हे येता येता भरपूर मोठा रस्ता आहे हा, त्याच्यामुळे पण तो करू आपण. इथे जर लोकांना त्रास होणार असेल तर त्यासाठी आपण ते करू. पण मला अगोदर जर लेंथ माहिती असती तर आपण हे M M R D A किंवा याच्यामध्ये तो रस्ता केला असता, म्हणजे पूर्ण रस्ता तरी एकाच याच्यामध्ये झाला असता. पण ठीक आहे, याच्या पुढचा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट करायचा प्रयत्न करू. मांडा टिटवाळा विभागासाठी ह्या वर्षीच्या याच्यामध्ये भरघोस तरतूद करावी म्हणून आपण माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना पत्र दिलेले आहे, ती फाईलसुद्धा तयार आहे. आपले विजय देशकर यांनी ती फाईल मला तयार करून दिलेली आहे. मला वाटतं थोड्या दिवसात त्याच्यावरती माननीय उपमुख्यमंत्री हे सही करतील आणि मांडा टिटवाळ्याची जे प्रमुख रस्ते आहेत, ज्यांच्यासाठी लोकांचा आक्रोश आहे किंवा ज्यामुळे लोकांना त्रास होतो, हे सर्व रस्ते सुरुवातीला करण्याचा आमचा विचार आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, छोट्या छोट्या समस्या असतात, गटर रस्ते हे असतं ते ते आपण करू, पण जे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ज्याच्यामुळे डेव्हलपमेंट थांबलेले आहे किंवा डेव्हलपमेंट चालू आहे पण रस्ता नाही, हे रस्ते करण्याचा आपण प्रयत्न करू. आता ह्या कार्यक्रमाला आमचे शहर प्रमुख आहेत रवी पाटील, तुमचे लाडके नगरसेवक आहेत संतोष आप्पा तरे. मला कोणतरी कानात बोलला की निधी द्यायची गरज नव्हती, संतोष तरेने तसं पण बनवलं असता एकट्याने, पण तो बराच वेळा आग्रह केल्यामुळे त्याला तो निधी मी दिलेला आहे. आता त्यांनी मला हा रस्त्याचं लेंथ वगैरे दाखवलेले आहे. भविष्यात ही योजना कुठल्या तरी एम एम आर डी A किंवा नगरविकासचा जो यू डी व्ही डीचा निधी असतो त्याच्यामध्ये ते केलं जाईल. आणि जो विश्वास तुम्ही मला माझ्यावरती इलेक्शनमध्ये ठेवला होता तो सार्थकी लावण्याचा, त्याची वचनपूर्ती करण्याचं मी तुम्हाला आश्वासन देतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.